काय
हाय हाय साहिल.
काय
<laughs> मला झालेली आहे सर्दी.
काय थंडा तुला नाही म्हणलं.
थंडा काहीच नाही खात. का खाते मी थंडा?
आईस्क्रीम, थंडा पाणी.
कधी आईस्क्रीम खाल्ली रे मी?
परवा दिवशी खूप चांगली आईस्क्रीम.
हो, <laughs> आईस्क्रीम बी नाही खात तरी आईस्क्रीम खाते म्हणते. कधी बघितलंय का मला आईस्क्रीम खाताना?
बाप्पा.
पाणी सुद्धा माठातला पाणी पिते मी.
थंडा पाणी तुझे नाही, गरम प्यायचा आता पाणी पावसाचा.
माठातलं पाणी पिते. काय म्हणते? आज दूध आणलेलं आहे पप्पानी बासुंदीसाठी.
अजून काय?
आज माहित नाही, आज याटा म्हणजे मेनू खूप सारे आहे आज जेवणामध्ये.
काय मेनू मध्ये आज?
जेवणामध्ये आज मेनू आहे, वरण आहे, भात आहे, पोळी आहे आणि भेंडीची भाजी आहे, अं, बासुंदी आहे, आणखीन भजी आहे आणि काकडीचा सलाद आहे.
अजून भजे कोणते आले? भजे कोणते आहे भजे?
म्हणजे कांदा भाज्या, कांदा भाज्या करीन आज
लाल आहे.
आणि काकडीचा सलाद बनवेल. मग
दावत आहे दावत.
आणि इकडे पाऊस चालू आहे. तीन वेळा पाऊस येते, येणं जाणं चालू आहे पावसाचा. Tip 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 पाऊस येते.
नागपूरचा तोच आहे हाल आता, पाणी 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 पाणी.
पाणीच आहे, आभाळ बुजलेलाच आहे. किती आभाळ आलाय. हं.
का करशील जेवण आहे तेव्हा का वाटत तुझ्या?
<coughs> आणि मला सर्दी झाली आहे, आरचीला सर्दी झाली, आरचीची बसली आणि आता मला झाली आहे सर्दी. आरचीची <coughs> आरचीच्या इन्फेक्शन मला झालेलं आहे आता.
तुझ्या इन्फेक्शन
<laughs> अं, आत्ताच माझ्या मागेच सर्दी झाली होती. किती दिवस झाले? आठ दहा दिवस झाले सर्दी झाली होती आणि आणखीन पुन्हा सर्दी झाली मला. पाणी कसं एक्सचेंज झालाय ना, तिकडला वेगळा पाणी, आता आपला फिल्टरचं पाणी राहते, तिकडला म्हणजे कसं गढूळ पाणी येते ना तिकडे.
तिकडला कळत ना.
हा, त्याच्याने इकडला तिकड पाणी नाही का,
तरी नाही म्हणून नको राहू, नको राहू, ऐकत नाही.
त्याच्यानं ती सर्दी झाली आहे मला. गोळी पण खाल्ली, आता गोळी आणून दिली साहिलनं, गोळी पण खाल्ली तरी पण आराम नाही, काहीच नाही.
नाही राहत. नाही म्हणलो घरी राह, नाही नाही म्हणलो जास्त आहे. एवढी लट माउंट ठेवली तेवढी दिवाळीत जास्त ते.
<laughs> आता दिवाळीमध्ये जाईन आता.
नाही, दिवाळीत नाही, डायरेक्ट पुढच्या वर्षी असाय.
अशी नाक बुजून गेली आहे माझी वाली, असं आवाजही वेगळाच येते. काय म्हणते?
भूक लागली का तुला? ते चिप्स आहे ना, चिप्स तर खा.
भूक नाही लागली, झोप येते.
आता झोप येत आहे तुला. रातभर जागते ना दिसभर झोपते.
हो, रात्रभर झाकतो मी नाही.
<laughs> नाही तर का.
जालो रात्री.
हा, मग ती चिप्स आहे ना, चिप्स खा ना. संपली का चिप्स?
हा.
आरतीला सांगितलंय भेंडी कट करायसाठी, भेंडी कट करते का नाही करत तर माहित नाही.
करणार करणार.
<clears throat> चिरून ठेव म्हटलं तिला, भेंडी चिरते का नाही चिरत. आता इकडून गेल्यानंतर भेंडी चिरली असेल तर चांगलंच होईल, नाही तर मग मला चिरावं लागेल.
चिडते.
हा, सर्दी झाली आहे. मस्त पावसाचा आनंद घ्या. थंड थंड वातावरण आहे, थंडी लागते.
आता पाहिजे मोठी ब्लँकेट, ते लहान ब्लँकेट सुद्धा कामाची नाही.
पातळ पातळ राहत.
आजच्या सहाला मोठ्या तिकड काही लहान कोणता कामात येत नाही.
चांगलं. चला आता किती मिनिटाची झाले रे व्हिडिओ? चार मिनिटं झाले का? चला
पुढे जायचं आता घरी.
आता घरी नाही रे, वेळ आहे घरी जायला.
सहा वाजले, किती वाजता येणार आहे?
<laughs> सहा वाजले ना, वेळ आहे.
मग तरी
अं, तरी पण
इतका मोठा मेनू आहे तर टाइम लागणार बनवायला, लवकर काय बनणार नाही दहा पंधरा मिनिटात.
का
इतका मोठा मेनू बनवायचा आहे आता घरी.
सात वाजता जाईल.
एक घंट्यात ना.
हो, एक तासाने जाईल.
शॉर्ट पाय शॉर्ट पाहिला का तुम्ही टाकला?
हो बघितलं.
कसा शॉर्ट?
छान. हं. चला आता ब- हे ब्लॉग खूप मोठा होत आहे आणि माझ्या चॅनलला जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.
रात्रीचा मेनू दाखवणार आहे? ब्लॉग इथंच येईल.
अ,
रात्री दाखवणार आहे का ब्लॉग इथंच येईल?
अ, रात्रीचं नसते बघ. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जे नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय बाय.
बाय.